मित्रांनो, बऱ्याच वेळा तुमच्या पाल्याच्या मनामध्ये परीक्षेची अशी भीती बसते की काही केल्या त्याच्या मनातली ही भीती तुम्ही काढू शकत नाही. या भीतीमुळे तुमचा पाल्य नीट जेवत सुद्धा नाही, अभ्यासाचे टेन्शन घेऊन तुमचा पाल्य आजारी देखील पडतो आणि या भीतीचा असा परिणाम होतो की तुमच्या पाल्याला परीक्षेमध्ये कमी मार्क येतात आणि तुमचा पाल्य नापास देखील होऊ शकतो. तर मग आपल्या पाल्याच्या मनातील परीक्षेची भीती कशी घालवावी, त्याच्या मनात अभ्यासाची आवड कशी निर्माण करावी असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. चला तर मग आपण याच विषयावर आज चर्चा करूयात. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani Institute of Science, स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहत आहोत आपल्या पाल्याच्या मनातील परीक्षेची भीती कशी घालवावी, तसेच यात आपल्या पाल्याच्या मनात भीती निर्माणच होऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल या देखील विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही आपल्या पाल्याच्या मनात परीक्षेची भीती निर्माण होऊ नये म्हणून काय कराल या विषयावर आपण चर्चा करूयात. तुमच्या पाल्याच्या मनात परीक्षेची भीती निर्माण होण्यामागचे सर्वात मोठे कारण आहे त्याच्या अभ्यासात सातत्य नसणे. वर्षाच्या सुरुवातीपासून अभ्यास न करता परीक्षेचा कालावधी जवळ आला की तेवढ्या पुरता अभ्यास करणे हे अत्यंत मूर्खपणाचं लक्षण आहे, कारण यावेळी मर्यादित वेळेत त्यांना सर्वच विषयांचा अभ्यास करायचा असतो. अशात त्यांना सर्व विषयांच्या बाबतीत टेन्शन येऊ लागतं आणि अभ्यास न झाल्या कारणाने त्यांना परीक्षेची भीती वाटू लागते. त्यामुळे त्यांच्या मनात परीक्षेची भीती निर्माण होण्यापूर्वीच ती भीती निर्माणच होऊ नये म्हणून सुरुवातीलाच तुमच्या पाल्याच्या मनात अभ्यासाची आवड आपल्याला निर्माण करावी लागेल. पण आजकाल आई वडिलांना तरी आपल्या पाल्यावर लक्ष द्यायला एवढा पुरेसा वेळ कुठे आहे? याच कारणामुळे तुमच्या पाल्याच्या मनात अभ्यासाची आवड निर्माण करण्यासाठी कोचिंग क्लासेस ही संकल्पना उदयास आलेली आहे. तुम्ही तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी न घेतल्याने कोचिंग क्लासेसची ती जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतात. कोचिंग क्लासेस तुमच्या पाल्याच्या मनात अभ्यासाची आवड निर्माण करण्याचे आणि जेवढे ज्ञान त्यांच्यामध्ये उतरवता येईल तेवढे उतरवतात, पण एक पालक म्हणून तुमच्या पाल्याला या भीतीतून बाहेर काढणे हे तुमचं देखील काम आहे. तर मग आपण एक पालक म्हणून तुमची या परिस्थितीमध्ये काय भूमिका असायला हवी ते आपण बघूया. सर्वात प्रथम त्यांना परीक्षेची भीती तुम्हीच दाखवत असता, ती भीती दाखवणे पहिल्यांदा बंद करा. बऱ्याच पालकांना वाटतं की भीतीपोटी माझा पाल्य अभ्यास करून चांगले गुण मिळवेल, पण तुम्हा सर्व पालकांचं हे म्हणणं सारासार चुकीचं आहे. प्रसिद्ध लेखक डेल कार्नेगी म्हणतात की प्रत्येक व्यक्तीकडून काम करून घेण्याचे दोन पर्याय असतात. एक म्हणजे त्याला भीती आणि धमकी देऊन, दुसरे म्हणजे त्याची स्तुती करून. जर तुम्ही पाल्याला भीतीच दाखवत राहिलात तर ते भीतच राहणार. तुम्ही दाखवलेली भीती ही वास्तविक पाहता तेवढी मोठी नसते, पण तुमच्या पाल्याला तुमच्यावर विश्वास असल्यामुळे त्याला वाटतं की आई आणि बाबा म्हणालेत म्हणजे या वर्षीची परीक्षा ही खूप अवघड असेल आणि भीतीच्या टेन्शनमध्ये पाल्य अभ्यासातून वंचित होतो. त्यामुळे यावर उपाय म्हणून ज्याप्रमाणे डेल कार्नेगी म्हणतात त्याप्रमाणे त्यांच्या छोट्या छोट्या कामाची स्तुती आणि प्रशंसा करा. पुढच्या वेळेस तो स्वतःला अजून चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करेल. जर त्याच्या मनात परीक्षेची भीती खूप जास्त प्रमाणात बसली आहे तर त्याला अजून भीती दाखवण्यापेक्षा त्यांना सहानुभूती द्या आणि त्याला अभ्यासात येणाऱ्या समस्यावर कशा प्रकारे मात करता येईल याचा विचार करा. जर तुमच्या पाल्याला तुम्ही कोचिंग क्लासेसमध्ये नसेल दाखल केले तर नक्की करा, कारण कोचिंग क्लासेसमध्ये तुमच्या पाल्यावर वैयक्तिक लक्ष दिले जाते. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमुळे आणि मिळून अभ्यास केल्यामुळे मुलाच्या मनात अभ्यासाची आवड निर्माण होते. हीच अभ्यासाची आवड त्यांच्या मनातून परीक्षेची भीती काढून टाकते. मित्रांनो, आमचे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे Chintamani Institute of Science हे कोचिंग क्लासेस आहे, जेथून आम्ही आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांचे करिअर घडविण्यास मदत केली आहे. जवळजवळ मागील तेरा ते चौदा वर्षांपासून आम्ही विद्यार्थ्यांना घडवत आहोत. मुलांना शिकवण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि शिक्षणासाठी पूरक वातावरण असल्यामुळे पंचक्रोशीतील विद्यार्थी आणि पालक हे कायम आमच्या क्लासेसचीच निवड करतात. जर तुम्ही पुसदच्या आसपास कुठेतरी राहत असाल तर तुमच्या पाल्याच्या कोचिंगसाठी तुम्हाला पैशाची अडचण असेल तर तुम्ही नक्की इन्स्टॉलमेंटवर पे करू शकता. याशिवाय शून्य टक्के व्याजदरावर लोन सुविधा सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांना जागृत करण्याच्या दृष्टीने स्मार्ट पालकत्व हा सेमिनार आम्ही घेऊन येत आहोत. तेव्हा आजच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून सेमिनारसाठी आपलं रजिस्ट्रेशन करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you very much. धन्यवाद.